हॅलो, हाय, नमस्कार. मी Nandini Vaidya आणि तुम्ही आमची सिरियल बघत आहात स्टार प्रवाहावरती रोज रात्री आठ वाजता असे Kon Hotis Tu Kay Zalis Tu. यामध्ये मी पूर्णिमा नावाचं कॅरेक्टर प्ले करते, तुम्ही बघतच असाल. आणि मी ॲज युजल विलन आहे इथे सुद्धा आणि I am enjoying my role obviously. मला आवडतं जरा विलनचं काम करायला, कारण you know थोडासा गमतीचा भाग म्हणजे माझा मुलगा सांगतो की अम्मा, he calls me अम्मा, तुला वेगळं काही करायला नाही लागत, तू विलनच असतेस पूर्ण टाईम. सो एनिवेज, तर आज आहे हे सेगमेंट की व्हॉट्स इन your bag. तर माझ्या व्हॉट्स इन your bags म्हणायला हरकत नाही. माझ्या दोन्ही बॅग्स असतात माझ्यासोबत आणि अजूनही छोटं छोटं बरंच काही असतं, कारण मी खूप लांबून येते. आमचा सेट आहे मीरा रोडला आणि मी मुलुंडला राहते, तर ऑब्व्हियसली एक बॅग घेऊन तर चालणार नाही. सो मी आधी ही बॅग दाखवते. ह्याच्यात सगळ्या खाऊचे असतात प्रकार, ऑफकोर्स सगळ्यांबरोबर असतो तो आपला मोबाईल. पावसाळ्याचे दिवस आहेत तर छत्रीशिवाय आपलं काम नाही होणार. सो ही छोटीशी छत्री असतेच माझ्याकडे आणि बरेच पाउचेस आहेत. सो आता मलाच कळत <laughs> नाही आहे एक्झॅक्टली मी काय काय दाखवू. सो या पहिला ऑफकोर्स हे पाऊच मी कारमध्ये बसल्या बसल्या हे पाऊच माझं ओपन असतं आणि ही माझ्याकडे हनुमान चालिसा असते न चुकता माझ्यासोबत कायम. आणि मी कारमध्ये बसले की माझी हनुमान चालिसा, मग माझी ही रामरक्षा आणि ऑफकोर्स आपल्या सगळ्यांचं रक्षण. आता जे काही आपण बघतोय बाहेर त्या सगळ्या वातावरणात आपलं रक्षणासाठी आपण अशा गोष्टी करणं मला वाटतं गरजेचं आहे. ऑफकोर्स ज्यांची श्रद्धा आहे. ही माझी जपाची माळ असते. हे माझं छोटंसं शनायाचं परफ्यूम आहे ह्याच्यामध्ये. ह्याच्यातच एक <laughs> विक्स इनहेलर पण असतं, कारण कारमध्ये बसल्यानंतर ते ए सीचा ब्लो जेव्हा येतो समोर तेव्हा हे मला लागतंच लागतं. आणि टॅबलेट्स आहेत, बरंच काही काही आहे खरं तर, खूप पाउचेस आहेत. हे मेकअपचे सगळे ब्रशेस आहेत जे याच्याशिवाय आपलं काम होत नाही सेटवर आल्यानंतर. हा आणि या हे तर of course primer, lip balm, puff, अजून काहीतरी एक प्रायमर, लिपस्टिक. मी खूप पटापट दाखवते कारण माझ्याकडे बरंच सामान आहे. ऑलमोस्ट मला गावावर <laughs> आल्याचं फिलिंग येतं इकडे. आणि याच्याशिवाय म्हणजे मुंबईत राहतो आपण, पाऊस सुरू झालेला आहे, पण पावसाचा जोर तुम्ही बघताय, कधी खूप पाऊस पडतोय कधी नाही, तर ह्याशिवाय आपलं काम चालूच शकत नाही. सो एक छोटासा पंखा असतोच असतो ह्याच्यामध्ये. सगळे हे छोट्याशा माझ्या व्हॅनिटीमध्ये हे सगळं आहे, ब्लश ऑन, I shadows, परत सगळे फाउंडेशन्स, मस्करा अँड ऑल. ह्याच्याशिवाय म्हणजे ह्याच्याशिवाय तर आम्ही घराच्या बाहेर पडूच शकत नाही. हा स्कार्फ असतो, मी कारने येते ऑलमोस्ट, पण कधी नाही मिळाली तर ऑटोनी यायला लागतं. मग हे सगळं कवर करून येणं गरजेचं असतं. नॅपकिन तो असतोच प्रत्येकाकडे. या बॉडी स्प्रे. आणि ही एक छोटीशी असं खूप छान पाऊच आहे, हे पिलग्रीमचं आहे. आणि मी परत एकदा मेन्शन करते की मी लांब राहते ना, मला सव्वा तास लागतो यायला. तर कधी काळी असं होतं की सकाळी साडेआठचा कॉल टाईम आहे आणि रात्री इथून जायला मला कधी नाही व्हेकल मिळत, तर मग मला कोणाकडे तरी असंच राहावं लागतं. इथे खूप गोड मुली आहेत माझ्याबरोबर सगळ्या, सो मला ते त्यांच्याकडे घेऊन जातात. हो, हा माझा असा ह्याच्यात माझा चक्क तुम्हाला विश्वास नाही पडणार एक नाईट गाऊन आहे, पण तोही मी दाखवू का? आणि ऑफकोर्स हा ब्रश आहे. हा माझा इतका छोटूसा घडी होईल असा नाईट वेअर आहे माझा, आणि इतकं छोट्याशा पाऊचमध्ये इतकं छान, आणि आतमध्ये असंच बरंच काय काय आहे. सो या हे माझं ट्रॅव्हलिंग किट म्हणायला हरकत नाही. सो हे पिलग्रीमचं खूप गोड पाऊच आहे. सो या ह्याच्यामध्ये ही ओली छत्री <laughs> प्लास्टिकच्या बॅगमध्ये टाकून, ही आयडिया चांगली आहे, कारण आपल्याला बऱ्याचदा असं तो ओली छत्री असते आणि आपण कुठे ठेवावी कळत नाही. सो ही तुम्हाला एक आयडिया मी देते. प्लास्टिकची बॅग आपल्या सगळ्या ग्रोसरी बॅग्स असतात त्याच्यामध्ये एक झाकायची आणि घेऊन यायची. आणि हे असे पेन रिलीफ पॅचेस, कारण आम्ही इतके तास सेटवरती उभे असतो आणि बऱ्याचदा पायांना असं पाय भरून येतात, कंबर भरून येते आणि आपली काळजी परत आपणच घ्यायची असते. सो हे पेन रिलीफ पॅचेस आहेत, हे परत बॅक पेन रिलीफ आहे, या हे वेट टिश्यूज माझे, ह्याच्याशिवाय तर आपलं काम चालत नाही. ब्लूटूथ स्पीकर्स, हे अगेन पेन रिलीफ, मला वाटतं माझ्याकडे दुकान आहे पेन रिलीफच्या गोष्टींचं. हे again pain pain relief patches आहेत, खूप पेन रिलीफ झाले. ऑफकोर्स हां, मेंटॉस माझं खूप फेवरेट च्युइंगम आहे, ह्याच्याशिवाय मी बाहेर पडत नाही घराच्या. अजून हे ना माझ्यासाठी माझ्या एका मैत्रिणीने मला गिफ्ट केलं होतं. ही खूप उपयोगाची गोष्ट आहे, म्हणजे आता मी ही दाखवू का? ते again it's related to pain म्हणजे. आणि ना हे पोर्टेबल हे आहे, आपण जर फिजिओथेरपीला गेल्यानंतर टेन्स नावाचा प्रकार असतो, जे कोणी फिजिओथेरपी करत असतील तर त्यांना माहिती असेल. सो हे ना ॲमेझॉनवरती पोर्टेबल आहे हे, आणि you can carry with you, म्हणजे इतकं छोटं आहे, ह्याला एक रिमोट आहे आणि हे टेन्स तुम्ही लावायचं, हे जेल असतं ह्याला, हे याचं कवर रिमूव्ह करायचं आणि जिथे तुम्हाला असं स्लाइटली पेन होत असेल तिथे हे पॅचेस लावायचे, रिमोटवरती हे चालतं. So yeah these are the हे पोर्टेबल फिजिओथेरपी किट असं आहे. सो कोणालाही काही झालं तरी मी अवेलेबल असते याच्या सकट. चार्जर संपत नाही आहे. हे again pain relief, oh my god, I have to open pain <laughs> relief shop I guess. आणि हां, झालं शेवटी. आणि हे सॅनिटायझर, आजकाल परत आपल्याला काळजी आपल्याला घ्यायची आहे स्वतःची. सो सॅनिटायझर पुन्हा आपल्या आयुष्यात एकदा येऊ घातलेला आहे. सो सॅनिटायझरशिवाय प्लीज कुठे जाऊ नका, हे सॅनिटायझर असतंच. आणि हे हे चक्क हे सुद्धा आहे माझ्याकडे. हे काही सुरीबिरी नाही आहे. आपण काही ओपन केलं प्लास्टिकची बॅग आणि त्याच्यात खाऊ असेल आणि तो मऊ नको पडायला म्हणून मी चक्क मास्क पण आहे माझ्याकडे. सो या सगळे कोविड आयटम्स पण मी आता बरोबर घेऊन निघते. सो असं खूप काही आहे. पैसे तर आपण आजकाल कॅरी करत नाही, पण अरे वा, माझ्याकडे चक्क नेलकटर पण आहे. काय काय निघतंय. हे शार्पनर आहे आणि थोडेसे पैसे. बस, ही बॅग आता संपलेली आहे. ही माझी खाण्याची बास्केट आहे. खूप काही काही गोष्टी आहेत. ह्या माझा कॉफीचा मग आहे जो आपण सगळेच कॅरी करतो. सो हा कॉफीचा मग, यात माझं ब्रेकफास्ट होतं जो मी आता संपवलेला आहे. संध्याकाळसाठी या हा आहे लेमन चिवडा, लेमन भेळही म्हणू शकतो. हे मी संध्याकाळी साडेसहाच्या सुमारास मला खायचं असतं. जेवणाच्या आधी बटरमिल्क आणि हां एक हे एवढंसंच उरलं आहे आता. हे इसबगोल जे जेवणाच्या आधी पाण्यातून घ्यायचं असतं, सो ते माझ्याकडे असतंच असतं, कारण दिस is like fibre असतं याच्यामध्ये. फायबर जर आपण जेवणाच्या आधी घेतलं तर आपल्याला डायजेशनसाठी सुद्धा त्याचा फायदा होतो. आता हे सगळं डायटिशियनमुळे मला कळलेलं आहे, माझं स्वतःचं डोकं याच्यात काही नाही आहे. सो हे then buttermilk आणि मग जेवायचं असतं. हा पण डबा नाही, जांभळं आणली होती मी. वाव, संपलेली आहेत. I am so sorry, सगळ्यांना वाटून माझी जांभळं संपलेली आहेत. ह्या हे I guess again डाएटचं चिवडा. मी हे एवढं सगळं कॅरी करते, पण मी एकटी नाही खाते, मी सगळ्यांना शेअर करत असते सगळ्यांबरोबर. आणि हा जेवणाच्या आधी हा क्रम आहे बरं का. हे फायबरजेल, मग हे बटर मिल्क आणि then you have to eat cucumber. मग ही काकडी तुम्हाला खायची असते जेवणाच्या आधी, बट ऑफकोर्स मला खायची असते. सो मी काकडी मात्र घरातनंच कॅरी करते माझ्या. आणि ह्याच्यानंतर लंच जो आहे आमच्या सेटवरती ना, I would like to tell you की आमच्या सेटवरती खूप अप्रतिम जेवण येतं. सो आम्ही कधी जेवण नाही आणलं तरी आमचं काही अडत नाही, कारण आमच्या सेटवर चक्क भाकरी आणि पालेभाजीसुद्धा असते. सो आत्ताच्या माझ्या डाएटमध्ये भाकरी आणि पालेभाजी आहे, तर मी डब्याला त्या बुट्टी मारलेली आहे आणि भाकरी आणि आता हे परत बटरमिल्क पालेभाजी मी इथेच खाते. अजून एक <laughs> स्नॅक्स, नाचणीचं चिप्स, या सगळे तुम्हाला डाएटचे आयटम माझ्याकडे. आणि ना मी सगळ्यांना म्हणजे आमच्या सेटवरती I am famous for my one line. अठरा जून, अठरा जूनची गंमत अशी आहे, आमचा प्रोमो निघाला होता तीन महिने आधी आणि तेव्हा पण अशाच तारखा होत्या अठरा एकोणीस वीस, आणि that time I was little bit put on असा. आणि मी आणि माझी जी आमची मेन हेड दीदी आहे अंजू, तर तिचं आणि <laughs> माझं ठरलं होतं की आपण तीन महिन्यात बारीक व्हायचं, दहा किलो वजन कमी करायचं. तर आम्ही असं अठरा जून आणि अठरा जूनला आम्ही दहा किलो <laughs> वजन कमी करणार होतो. ऑफकोर्स मी केलेलं आहे थोडं, मी सांगणार नाही की. आणि हा आवळू आहे, आम्ही याला नाव दिलंय आवळू.
कारण आवळ्याचं किस आहे हा. ह्याच्यामध्ये आता you have to taste it, कारण हा सगळ्यांनाच प्रिय आहे असा आवळू आहे. म्हणजे जो तो येतो, माझी बास्केट इकडेच असते. तर आमचा यशवंत पालकर सुद्धा आणि आमच्या बऱ्याच सगळ्या माझ्या को ॲक्टर्स आहेत त्यांनासुद्धा हे म्हणजे इथे असते सर नितीश वगैरे पण कधी येतो. तर हा एक प्रकार आवळ्याचा आहे, असा किस आहे आणि तो खूप सुंदर लागतो आणि आवळा सगळ्यांनी खावा. तर हे अतिशय पौष्टिक माझ्याकडे गोष्ट असते. आवळू त्याला सगळ्यांनी नाव दिलेलं आहे. ओवा असतो माझ्याकडे, म्हणजे जर खूप डायजेशनला जर कोणाला गॅसेस वगैरे होत असतात, पावसाचे दिवस आहेत, तर मी हे कॅरी करते सगळ्यांसाठी ओवा. मग ही आ बडीशोप, ही वेगळ्या प्रकारची एक बडीशोप आहे. परत एक डाएटचा हे what you मूग आणि याच्यामध्ये चनाचोर गरम असतं. मी ना घरी जाताना सुद्धा मला भूक लागलेली असते. आम्ही इकडनं साडेनऊ पावणे दहाला निघतो ऑलमोस्ट, तर त्यावेळेला सुद्धा वाटेत भूक लागते, तर मग एखादा डबा काही राहिलं असेल माझ्यासाठी तर सगळ्यांनी खाऊन हा मेथीचा खाकरा. तर असे सगळे आयटम आहेत अजून. ओ गॉड, संपत नाही आहे अजून माझी बास्केट. ही जवसाची चटणी कधीतरी जेवताना लागते म्हणून. ओ गॉड, हा अगेन is a ओवा I guess. Yes, हे काय टाल्कम पावडर का असेल याच्यात माहिती नाही. आणि हे सॅशेज आहेत ग्रीन टीचे, लागतात बऱ्याचदा. तू आता ओरडशील मला, इकडे पण वॉले what to से, याला काय म्हणशील तू? हे वॉलिनी पण इकडे का आहे मला माहिती नाही. आणि बस एखादा हे फोक आहे, वुडन फोक आहे, अगेन the same ती पिन. माझ्या विटॅमिन्सच्या टॅबलेट्स आहेत ज्या मला जेवणानंतर घ्यायच्या असतात, वेट टिश्यूज आहेत. Oh my god, see this is, मला वाटतं मी छोटा स्टॉल ओपन करते आता. काही नाही, आता हे सगळं झालेलं आहे. हश, मी दमले. आणि नाव I have realise की मलाही माहिती नव्हतं की माझ्याकडे एवढं सगळं पेन रिलीफ का असेल बरं. पण आम्ही तुम्हाला पेन मात्र देत नाही, शो आमचा बघत राहा. आम्ही तुम्हाला खूप एंटरटेन करत असतो. ऑफकोर्स ज्या काही आपण गोष्टी तुम्हाला दिसतात तुम्ही त्या रिलेट करता आमच्याबरोबर आणि म्हणून तुम्ही आम्हाला एवढे अटॅच होता आणि तुम्ही आमचा शो बघत राहा राहता आणि असेच बघत राहा, without pain, only with laughter. आणि तुम्ही स्वतःला एंटरटेन करत राहा आमचा शो बघून. आणि प्लीज आमचा शो असाच बघत राहा आणि असंच आमच्यावर प्रेम करत राहा आणि पौर्णिमावरती सुद्धा असंच प्रेम करत राहा. Thank you so much.